बरेचदा सलूनमध्ये आम्हाला एक नेहमी प्रश्न विचारला जातो की मॅडम, आमचे केस खूप गळत आहेत, केसांमध्ये खूप डॅन्ड्रफ आहे, मग आम्ही केसांना लिंबाचा रस लावावा का किंवा केसांना लिंबाचा रस लावणे योग्य आहे की अयोग्य, हेच आपण या व्हिडिओमध्ये डीपली समजून घेणार आहोत. व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, खूप गमतीशीर होणार आहे. आजकाल प्रत्येकजण केसाच्या कोणत्या ना कोणत्या समस्यांना सामोरे जात असतात. कमी जास्त प्रमाणात का होईना सगळ्यांचेच केस गळत असतात किंवा काही आणखी प्रॉब्लेम्स असतात. केसांच्या या वेगवेगळ्या समस्येपासून, प्रॉब्लेम्सपासून सुटका मिळावी म्हणून आपण अनेक उपाय करतही असतो. या उपायांपैकीच काही उपाय हे घरगुती असतात किंवा काही उपाय हे सलूनमध्ये जाऊन आपण करत असतो. हेअर प्रॉब्लेम्स काही करण्याच्या घरगुती उपायांमध्ये बरेचदा लिंबाचा रस आपण वापरत असतो. केसांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे हेअर मास्क, हेअर पॅक घरीच तयार करताना आपण त्यात लिंबाचा रस घालतो, परंतु केस आणि स्काल्पसाठी लिंबाचा रस वापरणे कितपत योग्य आहे, तसेच लिंबाचा रस वापरल्याने केसांना नेमका फायदा होतो की तोटा होतो, हे डॉक्टर रुबेन यांच्या मते आपण बघूयात. डॉक्टर रुबेन भसीन पासी यांच्या मते केसांना लिंबू लावण्याचे जसे फायदे आहेत तसेच काही तोटेही आहेत. लिंबाच्या रसामध्ये आम्लाचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे ते थेट म्हणजे डायरेक्ट स्काल्पला लावल्याने म्हणजे केसांना लावल्याने, स्काल्पला लावल्याने त्वचेची जळजळ होऊन त्वचेला कोरडेपणा येऊ शकतो. विशेषतः जर तुमची त्वचा अधिक जास्त सेन्सिटिव्ह असेल तर असे होऊ शकते. त्यामुळे केस आणि स्काल्पसाठी जास्त प्रमाणात लिंबाच्या रसाचा वापर केल्याने केस कमजोर होतात, त्यामुळे केस तुटण्याची शक्यता जास्त अधिक असते. इतकेच नाही तर लिंबाच्या रसामध्ये प्रकाश संवेदनशीलतेमुळे केसांना जर तुम्ही सूर्यप्रकाशामध्ये गेलात तर केस पांढरेही होऊ शकतात. त्याच्यानंतर आपण बघूयात की जसे तोटे आहेत तसेच काही फायदेही आहेत. मग लिंबाचा रस वापरणे योग्य की अयोग्य ते आपण बघूयात. का आता जसं आपण तोटा बघितला, आता त्याचा फायदा बघूयात. लिंबाचा रस आपल्या केसांना कसा लावायचा ते बघूयात. लिंबू आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. 3 ते 4 लिंबू उकळून घ्या व त्यांची साले काढून जवळपास अर्धा लिटर पाण्यात 15 ते 20 मिनिटांसाठी उकळून घ्या. नंतर पाणी थंड झाल्यावर ते पाणी ते आठवड्यातून 2 ते 3 वेळा आपल्या केसांमध्ये लावा. असे केल्याने तुमच्या केसातील कोंडा दूर होईल आणि तुमचे केसही चमकदार होतील. त्याच्यानंतर दुसरा फायदा बघूया. लिंबाच्या रसामध्ये व्हिटॅमिन सी आणि सायट्रिक ॲसिड खूप जास्त प्रमाणात असते, त्यामुळे केसांचे आरोग्यही सुधारते. लिंबाचा रस केसांची मजबूती वाढवतो आणि केस गळणे, तुटणे यावर तो फायदेशीर असतो. लिंबाचा रस केसातील अतिरिक्त तेल आणि घाण काढून टाकतो. तसेच लिंबाचा रस केसांना नैसर्गिकरित्या चमक देतो. लिंबाचा रस बुरशीजन्य संसर्ग टाळतो आणि इतर संक्रमणापासून संरक्षण करत असतो. पण लक्षात असू द्या की लिंबाचा रस थेट म्हणजे डायरेक्ट स्काल्पला किंवा केसांना लावू नका, त्याचा दुष्परिणामही होऊ शकतो. जर लिंबाचा रस केसांना लावायचाच असेल तर तो पाण्यात किंवा तेलात मिक्स करूनच लावावे किंवा त्याचा अतिवापर जास्त करून टाळावा. त्याचबरोबर लिंबाचा रस जसं आपण पाण्यात आणि तेलात वापरतो त्याचबरोबर तुम्ही तो दह्यात आणि मधात देखील यूज करू शकता. अशा प्रकारे आज आपण लिंबाचा रस आपल्या केसांना कसा लावायचा ते बघितलेलं आहे. त्याने केसांना फायदाही होतो आणि तोटाही होतो. फक्त कुठलीही गोष्ट जर तुम्ही व्यवस्थितरित्या मिक्स करून लावली किंवा तेलात, पाण्यात किंवा मधात, दह्यात अशात तुम्ही लिंबाचा रस जर मिक्स करून लावला तर तुमच्या केसांना अधिकच फायदा होतो. पण लक्षात असू द्या, कोणत्याही गोष्टीचा अतिवापर टाळावा. आठवड्यातून फक्त 2 वेळा हे रेमेडी तुम्ही घरी करू शकता. अशाच बरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्ही तुमच्या केसांमध्ये लिंबू यूज करता का मला सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींनाही फायदा होऊ द्या, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करूया. भेटूयात अशाच नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.